नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर गुरु पौर्णिमा विशेष सुंदर चालीत सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. तुमच्या चरणावरी माझा माथा हो, तुमच्या चरणावरी माझा माथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. साखरेचे दुकान बाजारात हो, साखरेचे दुकान बाजारात, देता घेता थकले साधू संत हो, देता घेता थकले साधू संत. रामनामाची गोडी भरली त्यात हो, रामनामाची गोडी भरली त्यात हो. घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. साखरेचा घेऊनी अनुभव हो, साखरेचा घेऊनी अनुभव, शांत झाले कैलासी सदाशिव हो, शांत झाले कैलासी सदाशिव. आता उरला नाही देह भाव हो, आता उरला नाही देह भाव हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा. जणी म्हणे साखर माझी घ्या हो, जणी म्हणे साखर माझी घ्या, फेरी 84ची चुकवावी हो, फेरी 84ची चुकवावी, जागा तुमच्या चरणापाशी द्यावी हो, जागा तुमच्या चरणापाशी द्यावी हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा.
घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा हो, घ्यावी घ्यावी साखर गुरुनाथा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.